C Marathi, चर्चाही होणारच.
सांगली जिल्ह्यातील कर्नाळ ते कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटी नियोजित शक्तीपीठ मार्गाचं हे अंतर जवळपास पंच्याऐंशी किलोमीटर भरतंय. या पंच्याऐंशी किलोमीटर मध्ये पाच नद्या आहेत आणि त्या नद्यावर पूल बांधला जाणार आहे. तो भराव जवळजवळ पन्नास किलोमीटरचा आहे आणि या पन्नास किलोमीटरच्या भरावामुळं शक्तीपीठ महामार्गाचा एक नवा अडथळा महापुराला तयार होतो, नद्यांच्या प्रवाहाला तयार होतो. महापुराचं एक नवं संकट सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते आणि ते पार अगदी कराडपर्यंत त्याचा परिणाम जाणवणार आहे. एवढंच नव्हे तर या शक्तीपीठ महामार्गाचं जे जंक्शन निमशिरगावला आहे तिथून नरसिंहवाडीला जाणारा जो परत नरसिंहवाडी ते निमशिरगाव हा जो रस्ता होणार आहे पुन्हा पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा अडथळा भरावामुळे होणार आहे. नांदणीवरून जाणारा हा रस्ता तो एक कारणीभूत आहे. त्याचबरोबर कर्नाळ कौलापूर ते औदुंबर असा एक परत आडवा रस्ता औदुंबरला जाणार आहे आणि त्यामुळं कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये अजून एक अडथळा तयार होणार आहे. असे छोटे छोटे अडथळे, मग ते औदुंबरला जाणाऱ्या रस्त्याचा असेल, नरसिंहवाडीला जाणाऱ्या रस्त्याचा असेल किंवा आदमापूरच्या दिशेने जाणारा रस्ता असेल, या सगळ्या छोट्या ज्या शाखा आहेत त्या शक्तिपीठाच्या, याच्यामुळं सुद्धा मोठा अडथळा तयार होणार आहे. आणि यामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा त्याचबरोबर कराड तालुका यांना महापुराचा हा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं उद्या एक जुलैला होणारा शक्तिपीठ विरोधी रास्ता रोको आहे तो केवळ ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांचाच नाही आहे. जे कोल्हापूरसारख्या शहरामध्ये राहतात, इचलकरंजीसारख्या शहरामध्ये राहतात किंवा गावात राहतात, ज्यांच्या जमिनी जात नाहीत पण पुराचा धोका आहे, या सगळ्या लोकांनी सुद्धा या रस्ता रोकोला आला पाहिजे. राज्यकर्त्यांच्या अमानुष अशा वागणुकीमुळं, जोर जबरदस्तीमुळं जर का गुंडागर्दी करून खाकी वर्दीतल्या गुंडांच्या मदतीनं हे जे का रस्ता लादत असतील आणि रस्ता लादून त्यातून पन्नास हजार कोटी रुपये जर ते मिळवत असतील, ते पन्नास हजार कोटी कमवतील हो, पण आपलं आयुष्य बर्बाद होऊन जाईल हे लक्षात ठेवा. तेव्हा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी म्हणून एक जुलै शेतकरी दिवस आहे, सरकार साजरं करतंय आणि त्या शेतकरी दिवसा दिवशीच सगळ्या शेतकऱ्यांनी, बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर येऊन तुम्ही जर का शेतकऱ्यांच्यावर गंडांतर आणणार असाल तर केवळ शेतकरीच नव्हे तर सामान्य माणूस सुद्धा शेतकऱ्याच्या मागे ठामपणानं उभा आहे हे दाखवून देण्यासाठी शिरोली येथे सकाळी अकरा वाजता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग अडवायला मोठ्या संख्येनं या, एवढंच माझं सगळ्यांना कळकळीचं कळकळीचं आवाहन आहे.